और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये मनसेच्या वतीने दीपोत्सव आणि दीपसंध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सारेगमप विजेता अभिजित कोसंबी, मृण्मयी फाटक यांच्यासह दिग्गज कलाकारांनी सहभाग घेतला. मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव यांच्या वतीने अंबरनाथच्या खेर सेक्शनमधील हेरंब मंदिराच्या परिसरात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांसोबतच संपूर्ण अंबरनाथ शहरातून कलारसिक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे ज्येष्ठ नाटककार बाळ कोल्हटकर यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने अंबरनाथमध्ये होणारा हा पहिला कार्यक्रम होता. या कार्यक्रमाच्या मंचाला बाळ कोल्हटकर यांचं नाव देण्यात आलं होतं. इतकंच नव्हे तर बाळ कोल्हटकर यांची मुलगी भाषा कोल्हटकर फाटक यांचा या कार्यक्रमात मनसेच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात अभिजित कोसंबी यांनी बाळ कोल्हटकर यांनी लिहिलेली गीतं सादर केल्यानंतर त्यांची मुलगी वडिलांच्या आठवणीने भावूक झाली. दिग्दर्शक महेंद्र पाटील यांच्या संयोजनातून हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला अंबरनाथचे सर्वपक्षीय पदाधिकारीही उपस्थित होते. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.